होईल प्रत्येकांना वाटतं, परंतु घाबरू नका. तुमची कधीही त्याच्यामध्ये बदनामी होत नाही. ज्यांनी केस केली त्यांचं नाव कधीही उघड केलं जात नाही, अशी कायद्यामध्ये तरतूद आहे आणि कुणीही उघड करू शकत नाही. जर ते उघड केलं तर त्याच्या त्याच कायद्यामध्ये शिक्षेची सुद्धा तरतूद दिलेली आहे. म्हणून कुणीही कंप्लेंट करण्यासाठी किंवा आपल्यावर जर अन्याय होत असेल तर घाबरू नका. आणि दुसरं, तुमच्या पाठीमागे विधी सेवा समिती आहे, कारण विधी सेवा समितीचं एक ब्रीद वाक्य आहे, न्याय सर्वांसाठी, न्याय सबके लिए. म्हणजेच न्यायापासून कुणीही वंचित राहू नये यासाठी विधी सेवा प्राधिकरण करतं. आणि विशेषतः बालकांसाठी, महिलांसाठी तर विधी सेवा प्राधिकरण नेहमी तत्पर असतं. फक्त या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगतो की तुम्ही तुमच्या स्वतःवर जरी अन्याय झाला तर तुम्ही प्रत्येक कोर्टामध्ये विधी सेवा समिती आहे, त्या विधी सेवा सम-, समितीचे संपर्क साधा. आणि आपल्या गावामध्ये जर कुणावर अन्याय होत असेल तर त्यांना सुद्धा सांगा की न्यायालयामध्ये जाऊन विधी सेवा समितीचे संपर्क साधा, जेणेकरून आपल्याला पुढची कार्यवाही सर्व विधी सेवा समिती पूर्ण करेल. जास्त वेळ घेणार नाही, कारण बऱ्याच जणांनी ऐकलेलं आहे. फक्त आणखीन एक जबाबदारी टाकतो की येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये बावीस तारखेला प्रत्येक न्यायालयामध्ये लोक न्यायालय आयोजित केलेलं आहे. तर